Ambegaonkar breaking news. Kalamb तालुका आंबेगाव येथे कमलजादेवी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय आणि आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळंब यांच्या संयुक्त विद्यमाने एकवीस जून रोजी जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. सेवानिवृत्त फौजी अंबाजी काकासो झगडे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी विविध प्रकारची योगासने, वॉर्मअप
दहा. उठून बसा, उठून बसा. करते ती सगळे टाइमपास करते ती.
करून योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला.
नेक्स्ट व्यायाम माझ्याकडे बघायचे.
यावेळी सेवानिवृत्त फौजी अंबाजी झगडे यांनी विद्यार्थ्यांना शवासन, वज्रासन,
इकडे बघायचं सरांना एनर्जी येते आपोआप, वरती आले सगळे सर आपोआप. दुसरा व्यायाम म्हणलाय, चारी व्यायाम झालेला आहे, पहिला माझ्याकडे बघायचे.
पवनमुक्तासन, भुजंगासन असे विविध प्रकारची आसने घेतली.
एक एक व्यायाम घेऊ. एक व्यायाम पहिला करायचा, तेवढाच करायचा आहे.
विद्यार्थ्यांकडून फौजींचा वॉर्मअप तसेच वेगवेगळ्या प्रकारचे आसन, प्राणायाम असे प्रकार करून घेतले.
थांब, बघायला सांगितलं मी. हे बघायला सांगितलं होतं. अरे उठून बसा, उठून बसा.
त्यांनी यावेळी सांगितले की दररोज विद्यार्थ्यांनी आपल्या
पहिला व्यायाम सायकल चालवायचे. अप, वरती हात पाय सगळे, सगळे हात पाय.
दररोजच्या जीवनात योगाचे महत्त्व जर जाणले तर योगाने मनुष्याचे शरीर, मन प्रसन्न होते व त्यातून अभ्यासात सुद्धा गोडी निर्माण होते.
एक, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. उठून बस, उठून बस, उठून बसा. पहिला व्यायाम झाला.
लवकरच अंबाजी झगडे एकलहरे या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी व मुलींसाठी मोठी
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. शाबास. नेक्स्ट व्यायाम बघितला कुठला सांगितलं? दुसरा व्यायाम तुम्हाला चाल बघायचा. दुसरा व्यायाम मी सांगतोय कसं करायचंय.
प्रशिक्षण शाळा, आर्मी, नेव्ही, पोलीस यामध्ये भरती होण्यासाठी ट्रेनिंग सेंटर सुरू करत असल्याचे सांगितले.
सहा, सात, आठ, नऊ, दहा. उठून बस, उठून बस.
अंबाजी झगडे यांचा सत्कार विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब आरेकर, उपप्राचार्य लक्ष्मण गागरे, शिक्षक उमेश वाडेकर,
ए कोण करत नाही रे? ती बारकी करते, ती मागची करत नाही ती. नेक्स्ट व्यायाम, नेक्स्ट.
सतीश पाचपुते,
बोलायचं नाही रे, हे बोलायचं नाही.
वसंतराव घाडगे,
व्यायाम करताना हमेशा तोंड बंद.
संतोष कानडे यांच्या समवेत शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला.
नेक्स्ट व्यायाम म्हणायचं. समोर बघताय नको सगळे? मी करतोय तसं करायचंय, बघायचं.
कार्यक्रमाचे योग्य आणि सुयोग्य संयोजन
अरे हळू करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
शिक्षकांनी केले. यावेळेस आभार प्रदर्शन शिक्षक संतोष कानडे यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फौजी अंबाजी झगडे यांनी केले.
बस, उठून बसा. व्यायाम, नेक्स्ट व्यायाम करू वाटतोय का? कुठं करू वाटतोय या?
स्टार्ट. एक साईड एकदम साईडला करायचे. एक एक साईड घ्यायचे एकदम. दोन नाही, तीन, चार, पाच. कमरेचा व्यायाम होता. एक, दोन, तीन, चार, पाच. समोर समोर पाय, पाय समोर. पहिला व्यायाम बघायचं, हळूहळू करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हात लांब, पाय लांब, एकदम हात लांब, पाय लांब. लांब करा पाय, पाय लांब करा. आपला डावा पाय, आपला डावा पाय उजव्या पायाला लाव, हाताला लावायचे. कुठला हात लावायचे? डावा पाय उजव्या हाताला. एक, दोन, तिकडे तिकडे, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दुसरा पाय सर, दुसरा. तिकडे जायचं आता. वरताला तुम्ही इकडे या. एक, जाऊ दे, दोन, आता तिकडे तिकडे ठेवायचं. तीन, हात खाली, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. उठून बसा, उठून बसा. टाळी वाजवा लगेच. शाबास. अरे कसं झोपलाय त्या? उठून बस. येऊ का तिथं? एक काठी काढीन, काठी मार दिसतंय जो करत नाही तो. अरे का करत नाही तुम्ही? व्यायामाला आला ना तुम्ही? मग व्यायाम करायचा आहे, व्यवस्थित व्यायाम करायचा बिलकुल. नेक्स्ट व्यायाम. झोपा खाली, खाली झोपा, झोपा खाली. उठून बसा, उठून नाही, उठून बसा. चारी व्यायाम घ्यायचे, चारी
एक उठून बसून पहा काय करता ते फौजी.
बघायचं. पहिला व्यायाम एक, दोन, चार, पाच.
काय कर, पाय जवळ आणायचा आहे, गुडघ्यातून मोडून आपल्या हा पाच वेळा एक एक पाय, हा दोन्ही घ्यायच्या नंतर थांबा, बघा आधी बघा.
दुसरा एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा दोन्ही एक, दोन, तीन, चार, पाच. नेक्स्ट.
झाले तीन झाले, हे तीन घ्यायचे ना.
हा झोपा, पालथं झोपा.
चला पाच झोपा सगळ्यांनी, पाच.
पाय जवळ, माझ्याकडे तोंड आहे, माझ्याकडं माझ्याकडे तो कोण राहिले झोपला इकडं, इकडे तोंड. स्टार्ट. डावा पाय एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दुसरा पाय एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही आठ, आठ, नऊ, दहा. कशी करते त्या झोपा खाली. नेक्स्ट व्यायाम बघायचंय. हे झोप खाली, खाली झोप झोप झोप. हा झोपा. नेक्स्ट व्यायाम, पहिला व्यायाम बघायचे, मग करायचे. मेटे बांधा सर, मेटे बांधा सगळे, मागं मेटे बांधा, मेटे बांधा असं पूर्ण बांधा, वरती बांधा, दोन्ही बांधा, हाताने धरा, दोन्ही दोन्ही हाताने धरा. अप करायचं आहे वरती पाय, अप अप, एक, करा सगळ्यांनी अप, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुम्ही करत नाही, टाइमपास करते द्या. नेक्स्ट व्यायाम, नेक्स्ट व्यायाम, नेक्स्ट. असं असं काय काय करणार नाही, असं जायची मरतात पोरं. दुसरा व्यायाम घेऊ आपण. नेक्स्ट व्यायाम. ए समोर बघायचे पहिला. झोपलेले व्यायाम कशात बघायचे? साईडला जायचे, हात वर करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. साईडला जा, साईडला चला. चला झोपा खाली. डावी साईड, डावी साईड, पहिली डावी, डावी साईड सगळ्यांची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दुसरी साईड बदली, साईड बदली, साईड बदली करा. साईड बदली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पास कर. पहिला व्यायाम झाला या. नेक्स्ट व्यायाम, पोट वडायचे आतमध्ये, आतमध्ये पोट वडायचे. आसन बसायचं तसं तसं बसा सगळे. हा, वज्रासन बसा सगळे, वज्रासन बसा. हा, पाठीमागं पाय खाली बसायचं बरोबर. हे जर टेकवा हे. हा सर स्टार्ट करा. हा, असा बी असतो व्यायाम, तसा बी असतो, दोन्ही प्रकार आहेत त्या. सरळ बसायचे, खाली वडायचे हात. पास करा. नेक्स्ट व्यायाम ह्यातला पुरं पोटा पोट वडायचे आतमध्ये, खाली बसा, मांडी घालून, मांडी घालून बसा, पुन्हा मांडी घालून बसायचे. श्वास श्वास आत वडायचे आतमध्ये. भास्कर, नाका बोट ठेव. श्वासोश्वास वर वडायचे, सोडायचे दुसऱ्यानं. अनुलोम विलोम करायचे बरोबर. नाका बोट ठेव. पहिलं डाव्यानं, डाव्यानं श्वासोश्वास वर वडायचे, उजव्यानं नंतर सोडायचे बंद करून. छातीत हवा ठेवायचे, छातीत हवा ठेवायचे, हळू एकदम ओढायचे. भास्करा, अंगठा आपला ठेवा इथं, अंगठा दोन्ही साईडला ठेवायचे. इकडून पाच वेळा आणि इकडून पाच वेळा फिरवायचे. स्टार्ट झाले. एक दोन तीन चार पाच. नेक्स्ट. एक दोन तीन चार पाच. पुन्हा एक दोन तीन चार पाच. नेक्स्ट. एक दोन तीन चार पाच. आपला जबडा अप डाऊन करायचे.
दहा वेळा केलं का? दहा वेळा बघायचं कसं आहे, हे पूर्ण व्यायाम करतोय या, पूर्ण उघडायचंय. भास्कर, नेक्स्ट व्यायाम. आपल्या गालात बोट घाला, बोट घाला, गालात बाहेर पडायचे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक गाली वरती अशी मी हातून सांगितलंय करायला. नेक्स्ट व्यायाम नाकाबोट ठेव, फिरव. एक दोन तीन चार पाच. नेक्स्ट एक दोन तीन चार पाच. कानवाडाच्या खाली एक दोन तीन चार पाच. वरती एक दोन तीन चार पाच. साईडला एक दोन तीन चार पाच. भास्करा भास्करा, व्यायाम करत नाही, टाइमपास करतील बरीच मुलं. नेक्स्ट व्यायाम, समोर हात आहे, गोल फिरव. एक दोन तीन चार पाच. नेक्स्ट एक दोन तीन चार पाच. वरती एक दोन तीन चार पाच. साईडला दोन्ही हात आहेत. एक दोन तीन चार पाच. समोर साईड, समोर हात घे, समोर समोर. एक दोन तीन चार पाच. एकच सांगितलंय. दोन दोन नऊ दोन दहा दोन. भास्करा, सर्व बसा, सर्व बसा. लास्ट व्यायाम करायचे. समोर सर्व, हात समोर, एकदम समोर असं ध्यान मुद्रामध्ये. ओम म्हणायचं तीन वेळा. किती वेळा? सगळं समोर एकदम बसेल, माझ्यासारखं बसा. तर सगळं सगळं माझ्या अगोदर आहे. ओ ओ ओ भास्करा, डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद.
डोळे बंद, आरामशीर बसायचे आहे. सगळ्या देवाची नावं घ्या. आपल्या घरी आहेत का देव? हा, सगळ्या देवाची नावं घ्या. एकदम तोंड बंद, एकदम नजर आतल्या आत, शरीराच्या आत गेले पाहिजे. किती मुलांची? शंभर मुलींची. माझ्या इथं एक ऑफिस आणि चौदा रूम काढलेले आहेत. तीन फिल्टर बसवलेत बारके, तीन सोलर बसवलेले आहेत. पन्नास हजारची टाकी एक आहे, एक दोन हजाराची आहे, एक दीड हजाराची आहे, एक श- हजाराची आहे. अशा पद्धतीने मी सगळं केलेलं आहे. पीओपी वगैरे टाकलेली आहे. सगळं काम टोटल झालेलं आहे. पाच संडास बाथरूम काढले ते वेगवेगळे. सगळ्या गोष्टी अवलंब करणार आहे. जे कोणी तुमचे मेहमान पाहुणे असतील बाहेरचे मुली, त्यांचे पाहुण्यांच्या मुलींना सांगायचं, बाबा इथं आपल्या एकदा सर अकॅडमी चालू करणार आहे आणि क्लब बी चालू करणार आहेत, तर त्यासाठी संपर्कमध्ये राहायचे. मी जाहिरात वाटणार आहे. आपल्या इथली मुलं ना घेता बाहेरची मुलं जास्त घेणार आहे. आपली मुलं फक्त येऊन जाऊन करणार आहे. ती व्यायाम करायला सकाळी येणारी मुलं ते सुद्धा माझ्याकडे क्लबमध्ये येऊ शकतात. काय आहे? सकाळी टाइम ज्याला आहे त्यांना सकाळी यायचे, ज्याला संध्याकाळी यायचे त्यांना संध्याकाळी यायचे. अशा पद्धतीने आपण काम करणार आहे. चला टाळ्या वाजवा एकदा. शाबास शाबास बस, ओके. ए झाडू नका, थांबा दोन मिनिटं फक्त. माझ्यावर तोंड सगळे. तीन गोष्ट तीन घोषणा द्यायच्या त्या. सगळे खाली ठेव, सगळे सगळे उभे राहा. घोषणा द्यायच्या त्या तीन घोषणा. सगळ्यांनी आवाज द्यायचे. पुऱ्या कळंबमध्ये आवाज गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, बजरंग बली की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. टाळ्या वाजवा एकदा.
आज एकवीस जून जागतिक योग दिन. सर्वांनी खाली बसा, सर्वांनी खाली बसून घ्या.
खाली बसा रे, खाली बसा. हे बघा पेंटित येतात.
ज्यांना ऊन लागतंय त्यांनी सावलीत जाऊन बसलं तरी चालेल. चला सगळ्यांनी जागेवर बसा. एक मिनिट, दोन मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी आभार प्रदर्शन करणार आहोत. सर्वांनी खाली बसा. ए खाली बसा.
या ठिकाणी आपल्याला आपल्या विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री वाडेकर सर योगाबद्दल थोडीशी माहिती देणार आहेत, ती सर्वांनी शांत चित्ताने ऐकायची आहे.
विद्यार्थी मित्रांनो, हा आंतरराष्ट्रीय योग दिन आपल्याकडं दोन हजार पंधरा सालापासून सुरू झाला. आपल्या प्राचीन इतिहास पाहिला तर योगाचं अतिशय महत्त्व जे पाणिनी हा, आपल्याकडं योग योग हा पहिल्यापासून आपल्याला आहे. हा योग जर रे- तुम्ही नेहमी केलात, नेहमी शरीराला थोडीशी हालचाल दिली, आता आपल्या फौजींनी सांगितलं त्यातलं पन्नास टक्के जरी तुम्ही केलं तरी पुष्कळ झालं. कारण रोज आपल्या शरीराची हालचाल केली तर आपली शरीर हे सुदृढ राहतं आणि सुदृढ शरीरात सुदृढ मन, आणि या योगामुळे नुसतं शारीरिक नाही तर माणसाचं मानसिक आरोग्यसुद्धा सुंदर राहतं. त्यामुळे रोज योगा थोडाफार तरी आपण केलाच पाहिजे किंवा योग्य असे व्यायाम जेणेकरून आपल्या शरीराला एक शिस्त राहते, शरीर सुदृढ निरोगी राहतं. तर विद्यार्थी मित्रांनो, रोज आपण योग करूया असं आपण आपल्या फौजींना आश्वासन देऊया. धन्यवाद.
बालमित्रांनो, आज आंतरराष्ट्रीय योग दिन आपण आपल्या दोन्हीही विद्यालयामध्ये या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांच्या समवेत सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी आपण सर्वांनी सन्माननीय श्री अंबादासजी झगडे सेवानिवृत्त सैनिक यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी अतिशय सुंदर या ठिकाणी योग प्रात्यक्षिक केली आणि अतिशय छान प्रतिसाद या ठिकाणी तुम्ही सर्वांनी दिला. सन्माननीय अंबादासजी झगडे यांनी आज आपला बहुमोल वेळ आपल्यासाठी दिला, त्याबद्दल मी दोन्ही संस्थांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी त्याचप्रमाणे आमचे मित्र सन्माननीय इसाकभाई शेख हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा मनपूर्वक धन्यवाद.
यानंतर सुट्टी होईल. सुरुवातीला प्राथमिक जिल्हा परिषद विद्यार्थी शाळेत जातील, तोपर्यंत आपल्या विद्यार्थ्यांनी जागेवर बसा. चला प्रायमरी.